C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बच्चू कडू यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून हदगाव येथे शेतकऱ्यांच्या वतीने उपोषण सुरू. आमदार बच्चू कडू यांचे शेतकरी संपूर्ण कर्जमुक्ती व इतर सतरा मागण्यांसाठी उपोषण सुरू असून त्यांना पाठिंबा म्हणून हदगाव येथे शेतकऱ्यांच्या वतीने तहसील कार्यालय हदगावच्या प्रांगणामध्ये उपोषण सुरू आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्त होणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, असे उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शिवाजी कुणे, हदगाव.
पाटील, बच्चू भाऊचं उपोषण चालू आहे. शेतकरी संघर्ष समिती आता त्यांच्या पाठीशी आहे. तुम्ही स्वतः दुसरा दिवस आहे उपोषणावर बसला. काय नेमक्या मागणी आहेत, कसं पाहता उपोषणाकडे?
गेली सात दिवस झाले, आठ सहा दोन हजार पंचवीस पासून बच्चूभाऊ अन्नत्याग आंदोलन करत आहेत आणि त्यांच्या आंदोलनाची हे शासन, महाराष्ट्र शासन अशी म्हणावी तेवढी दखल घेत नाही. म्हणून आम्ही हदगाव हिमायतनगरमध्ये ही चळवळ चालावी, बच्चूभाऊला सपोर्ट म्हणून संघर्ष समितीच्या वतीने कालपासून आम्ही अन्नत्याग आंदोलन करत आहोत. आमचं म्हणणं एकच आहे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून की महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी कालच्या विधानसभेमध्ये कर्ब कर्जमुक्त शेतकरी करू म्हणून घोषणा केली होती, सातबारा कोरा करू शेतकऱ्यांचा, आणि त्या याच्यावर त्यांनी इलेक्शन लढविले होते. शेतकऱ्यांनी त्यांना भरपूर प्रतिसाद दिला, मतदान केलं, परंतु आता शेतकऱ्यांचा त्यांना विसर पडला, कर्जमाफीचा विसर पडला, वाढती महागाई, आज सोयाबीन चार हजाराच्या वर नाही आणि चौबाजूने शेतकरी याच्यामध्ये अडचणीत आहे. त्यामुळे कर्जबाजारी झालेला शेतकरी कुठेतरी बाहेर निघावा या उदात्त हेतूने बच्चूभाऊ कडू यांचं अन्नत्याग उपोषण चालू आहे आणि त्यांच्या अन्नत्याग उपोषणाला आमचा पाठिंबा म्हणून आम्ही त्यांच्या सोबत आहोत. सबंध हदगाव हिमायतनगर तालुका त्यांच्या सोबत आहे. या हेतूने आम्ही या चळवळीला एक हातभार म्हणून आम्ही बसलो आहोत.
पुढची भूमिका आपली काय असेल?
आमची पुढची भूमिका आज उद्या जर त्याच्यावर ठोक ठोस असे पाऊल जर या शासनाने नाही उचलले तर सर्व शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि यांना पळती भोय कमी होईल. म्हणून वेळीच महाराष्ट्र शासनाने या आंदोलनाची धग ओळखून बच्चूभाऊ यांना उपोषणापासून परावृत्त करावं आणि मागण्या बच्चूभाऊच्या प्रमुख मागणी आहे कर्जमुक्त शेतकरी करा आणि इतर मागण्या ज्या काय आहेत त्या अनुषंगाने त्यांच्या सर्व मागण्याची पूर्तता करावी.
काल हदगाव हिमायतनगरचे आमदार बाबुराव कदम यांचा वाढदिवस होता. ते म्हणतायत की शेतकरी अडचणीत असल्यामुळे मी वाढदिवस करणार नाही. कसं पाहता याच्याकडे?
नाही, आता ते त्यांचा वैयक्तिक विषय आहे, वाढदिवस साजरा करावा न करावा त्याच्याबद्दल आपण काय बोलावं. परंतु त्यांनी जर सरकारमध्ये आहे तर त्यांनी तिथे जाऊन जर शेतकऱ्याची बाजू मांडली आणि संपूर्ण सातबारा कोरा करू म्हणून त्यांनी सुद्धा मतं मागितली आहेत, त्यांनी त्या मुख्यमंत्री साहेबांकडे असतील, डेप्टी सीएम असतील, यांच्याकडे जर गाऱ्हाणे मांडलं तर अधिक उचित होईल. माझं एक प्रामाणिक मत आहे. ते
कालच मंत्री बावनकुळे यांची बैठक झाली बच्चूभाऊ सोबत. उपोषण सुटेल का, काय वाटते तुम्हाला?
बच्चूभाऊची त्यांची भेट झाल्यानंतर मी सोशल टीव्हीवर प्रतिक्रिया बघितली की त्यांचं म्हणणं आहे ठोस निर्णय होईपर्यंत माघार नाही. थातूर मातूर यांनी काहीतरी हे करा आश्वासन द्यायले, पण त्याच्यावर त्यांचं ठाम मत आहे की सोडायचं नाही, आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
तर अजित पवार म्हणतात की एक तारखेला कर्ज भरा, कसं पाहता येईल?
त्यांनी निवडणूकच्या पहिले बोलले होते की आम्ही कर्जमाफ करू आणि निवडून आल्यानंतर आम्ही असं बोललोच नाही असं अजितदादाचं स्टेटमेंट होतं, पण ते चुकीचं आहे आणि त्याचा उद्रेक म्हणून आज सत शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरायची वेळ आली की त्यांनी यांनी भूमिका बदलली. परंतु आम्ही त्यांना त्यांची भूमिका त्यांना त्याची आठवण करून देण्यासाठी की तुम्ही विसरला आहात शेतकऱ्यांना, पण असं चालणार नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावं लागणार. कारण काय आहे, महागाई प्रचंड वाढली, शेतकऱ्याच्या कुठल्याही मालाला भाव नाही. आज खताचे भाव बघा, बियाण्याचे भाव बघा, आज तीन हजार बत्तीसशे रुपयाला सोयाबीनची बॅग आहे, आज अठराशे रुपयाला खताचं पोतं, काय घ्यायचं आणि काय पिकवायचं, एकरी पाच क्विंटलच्या वर ॲव्हरेज येईना शेतकऱ्यांना. कर्जबाजारींना आत्महत्या करायची वेळ आली, आज बोलता येईना सांगता येईना, या परिस्थितीमध्ये आज शेतकरी आहे.